आज आमच्यासोबत आहेत जनसमूहचे संपादक, संतनगरी शेगावमध्ये ज्यांचं एक चॅनल आहे आणि जनसमूह नावाचं एक वृत्तपत्रसुद्धा ते गेल्या कित्येक वर्षापासून चालवतात. त्यामुळे आज ते वरुण बक्कासारखे आपल्या गावात आले आणि मी पिंगळेंना असं विचारतो, काय वाटते तुम्हाला सध्याच्या पूर परिस्थितीबाबत?
आजच्या पूर परिस्थितीमुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे.
हम्म,
नेहमीच त्याच्यावर आसमानी आणि सुलतानी संकटाचा सामना करणारा बळीराजा आताच्या ह्या पूर परिस्थितीमध्ये पूर हवालदिल झालेला आहे. आपल्या विदर्भामध्ये जरी याचा फटका कमी असला तर पश्चिम महाराष्ट्र, त्यातल्या त्यात मराठवाड्याला याची मोठी झळ पोचली आणि आज रोजी या शेतकऱ्याला वा त्या शेतकऱ्यांना ज्यांच्या जमिनी खरडून गेल्या अशा त्या सगळ्यांना शासनाने आपली तिजोरी ही खुली करून देणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म, बरोबर आहे.
आज रोजी विकासाची कामं जी शासनाची होत आहेत त्याला आज रोजी ब्रेक लावावा आणि जनसामान्य आणि जे जनजीवन आहे ज्यांच्यासाठी आपण राजकारण करतो अशासाठी आपलं आर्थिक दालन खुलं करून द्यावं, जेणेकरून ते स्थिरावतील.
हम्म. मध्यंतरी अजितदादा पवार काही पूरग्रस्तांना किंवा संकटग्रस्तांना भेटी द्यायला गेले होते आणि साहजिकच तिथे गेल्यानंतर मग ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यामुळे त्यांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत.
हो गेले. हो.
आणि अशा वेळेस एका शेतकऱ्यांनी अजितदादांना बांधावरच असं विचारलं की तुम्ही नेमकं आम्हाला किती रुपये द्याल, तर ते ऐकल्याबरोबर अजितदादा खवळले आणि अजितदादा खवळून अजितदादा त्या व्यक्तीबद्दल बोलले की तुम्हाला राजकारण करायचं आहे काय, आम्हाला राजकारण करायचं आहे वगैरे.
हो.
तर अशा परिस्थितीत राजकारण्यांनी संयम पाळावा असं काही तुम्हाला म्हणायचं आहे का?
नक्कीच संयम पाळणं गरजेचं आहे, कारण आपण त्या लोकशाहीच्या देशामध्ये जगतो आहे जिथे संविधानाला अनुसरून सर्वांच्या भावना, सर्वांचा मानवी हक्क, मानवी विचार याची जोपासना करण्याचं काम आजच्या ह्या देशात, या राज्यात होत असताना राजकारणांनी जे राजकारण उभं केलं आहे ते लोकशाहीवर आहे, ते प्रत्येक मतावर आधारित आहे आणि कोणीही कुणाच्या घरचा पैसा खर्च करत नाही.
हां, बरोबर
जनतेचा पैसा हा त्या व्यक्तीला त्याच्या खर्चासाठी दिला जावा असं हे शासन पद्धती आहे.
बरोबर.
परंतु यासाठी पैसे देत असताना त्याची आजची परिस्थिती पाहता, सर्वसामान्याची आजची परिस्थिती पाहता त्याला जिवंत ठेवण्यासाठी असलेलं शासन यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे.
नाही, मी मध्यंतरी या लोकांना असं वाटते, कारण मध्यंतरी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सुद्धा प पन्नासच्या जवळपास टेम्पो भरले आणि त्याच्यावर त्यांचे स्टिकर लावले स्वतःचे आणि त्यामुळे मदत दिली.
आज
म्हणजे आम्हीच मदत करतो आहे, मीच मदत करतो आहे, सरकारची मदत नाही असं भासवण्याचा प्रयत्न करते. त्यावर काय सांगता येईल?
नाही, या बाबतीमध्ये हा पूर्ण दिखावा झाला. आज रोजी जी गरज आहे, लातूरचा भूकंप झाला होता त्यावेळेस मुख्यमंत्री शरद पवार यांनी त्यांची जी भूमिका ठेवली होती ती यांच्यासारखी ठेवली आणि त्यांनी आवाहन केलं होतं आणि त्या पद्धतीने त्यांनी मदत मागवली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आज रोजी सगळी साधनं वाढलेली आहेत, त्यावेळेस तुम्ही न सांगता करा, तुमच्या अहोभावातून लोकांकडून ते चर्चेत यायला पाहिजे, तुमच्या प्रसिद्धीतून ते चर्चेत. आजची प्रसिद्धीचा हा मुद्दाच नाही.
म्हणजे खऱ्या अर्थानं आजच्या या वातावरणाचं किंवा हे जे संकट अस्मानी सुलतानी संकट या शेतकऱ्यावर राज्यामध्ये आलेलं आहे त्याचंही राजकारण करतायत काय मंडळी?
डेफिनेटली करतायत आणि आज रोजी ती गरज नाही.
नाही.
मध्यंतरी परवा दिवशी मी प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांचा व्हिडिओ पाहिला आणि त्यांनी खुलं चॅलेंज केलं की अवघ्या मला फक्त पंधरा दिवसाचा वेळ द्या, मी पंधरा दिवसामध्ये सगळं आणतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जर अजितदादा पवारांना सोंग आणता येत, म्हणजे सोंग पैशाची सोंग आणता येत नाही, जर अजितदादा पवारांना सकाळी पहाटे उठून जर शपथविधीची सोंग आणता येतात तर आज रोजी यांना पैशाची सोंग आणण्याचं कारण दाखवायची गरजच नाहीये.
हम्म, हम्म. बरोबर. हो ना, निवडणुकीच्या पूर्व ला लाडकी बहीण नावाची एक योजना काढून करोडो रुपये राज्यातील महिलांना वाटप केलं, एक प्रकारचा तो प्रलोभन दिलं होतं, तेव्हा सर्व करता आलं.
बिलकुल डेफिनेटली.
आणि आता जेव्हा शेतकऱ्यावर परिस्थिती आली तेव्हा सोंग करता येते असं अजितदादा म्हणतात.
मला एवढं म्हणायचं आहे की सत्ता करण्यासाठी तुम्ही विवाद योजना राबवणं हा एक चांगला भाग आहे, परंतु आजची परिस्थिती पाहता मानवी हित जोपासण्यासाठी असलेलं शासन हे जर विकासाला खीळ लावून, विकासाला ब्रेक लावून त्यांना जर जीवन जगवण्याचा प्रयत्न करत असेल तर महायुती पुन्हा सत्तेत येईल.
बरोबर बरोबर.
परंतु आज रोजी तुम्ही चिडून जाणं किंवा तुम्ही तुमच्या घरचा सातबारा कोरा करून लोकांना हा पैसा देत नाहीये, त्यामुळे तुम्ही आज रोजी न चिडता थोडासा आतापर्यंत जीएसटीचा जो टॅक्स होता तो जीएसटीचा टॅक्स भरला, आता तुम्ही थोडंसं दाखवू राहिले की आम्ही कमी केला, पण हाच हाच जर अगोदर कमी असता तर लोकांना इकडे तिकडे फटकावं लागलं नसतं.
हम्म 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 बरोबर बरोबर. हम्म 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 बरोबर आहे.
ह्या गोष्टी चुकतायत.
राज्यातील विरोधी पक्षामध्ये असं सध्या अजून एकमत नाही. शिवसेना म्हणते की पन्नास हजार रुपये हेक्टरी दिला पाहिजे, दुसरे लोक चाळीस हजार हेक्टरी दिलं पाहिजे, कोणी पंचवीस हजार म्हणते. नेमकं यामध्ये यांचं विरोधी पक्षांचं काय, म्हणजे यातून राजकारण करतायत का विरोधी पक्ष?
सध्या आज रोजीचं एक गोष्ट लक्षात घ्या की कोरोना महामारीनंतर मराठवाड्यामध्ये आत्ताची ही जी परिस्थिती आहे ही खरोखर बिकट अशी आहे.
हम्म हम्म बरोबर
आणि ह्या बिकट परिस्थितीला असताना ज्या पद्धतीने विजय वडेट्टीवार यांनी सांगितले की सर्व आमदारांनी आपला निधी सहा महिन्याचा द्यावा, ही सकारात्मक बाब आहे.
बरोबर. हम्म हम्म
पण आज रोजी सगळ्या विरोधी पक्षांनी आणि सत्ताधाऱ्यांनी एकत्र बसावं, जे पक्षाचे वेगवेगळे गट आहे त्यांनी त्यांचं राजकारण आणि त्यांचे असलेले विषय जर बाजूला ठेवलं आणि तर जर एकत्र ठिकाणी ते बसले आणि त्या लोकांची विल्हेवाट लावण्यासाठी जर पुढाकार घेतला तर तो माणूस जगेल.
हम्म हम्म. निश्चितच राज्यातील सरकारातील आणि विरोधी पक्षातील जी की मंडळी आज रोजी याच्यातून राजकारण करते आहे त्यांनी राजकारण न करता एकत्र बसलं पाहिजे, जेणेकरून अस्मानी आणि सुलतानी संकटाशी सामना करत असणारा राज्यातला शेतकरी हा लवकर आपल्या पायावर उभा होईल. कारण आगामी काळामध्ये दिवाळी, दसरा हे महत्त्वाचे सण येत आहेत, त्यामुळे अशा परिस्थितीत राज्यातील शेतकरी उभा झाला पाहिजे लवकर, असंच या निमित्तानं म्हणते. पिंगळे साहेब, आपण आलात, आमच्या काही प्रश्नाची उत्तरं दिली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.